नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. बघा, आणखीन एक मराठीतली म्हण, ही अगदी लक्षात ठेवण्यासारखी म्हण आहे. योगायोगाच्या गोष्टी असतात, पण माणसं श्रेय आपल्याकडे घेत असतात. ती म्हण अशी आहे, कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडली. म्हणजे काय, एक असा मोठा वृक्ष आहे, त्या वृक्षाची फांदी अगदीच तुटायला आलेली आहे, ती वाऱ्यानं अनेक कारणामुळे, आणि योगायोगाने त्या फांदीवरती कावळा बसला आणि कावळा बसल्या बसल्या ती फांदी त्याच क्षणी खाली पडली. कावळ्याला काय वाटलं, काय माझी शक्ती आहे बघा, की नुसतं मी या फांदीवर बसलो आणि फांदी खाली पडली. म्हणजे त्याच्या शक्तीबद्दलचा त्याला असणारा जो काही एक समज गैरसमज म्हणा, त्यातनं माणसं असं बोलायला लागतात. हे उदाहरण कावळ्याचं आहे, पण आपण सभोवताली किती घटना पाहतो की ह्या सगळ्या गोष्टी काहीही झालं ना, यस मी ते केलं, माझ्यामुळं ते घडलं. काय आहे असं एकच बुक्की मारली, पुढचा खलास. अरे बापरे, एवढी मोठी शक्ती. तर काय मुळात काय आहे की त्या पुढचा माणूसच मुळात अडचणीचा असणार, त्याच्या तब्येतीच्या समस्या असतील, आणि त्या क्षणी हा मारामारी त्याचा ठोसा बसायला आणि तो माणूस गतप्राण व्हायला गाठ पडते. पण त्याला असं वाटतं की माझ्या अंगात एवढी शक्ती आहे की मी त्याला एक ठोसा लगवला आणि तो गतप्राण झाला. असं अनेक गोष्टी आहेत. बघा, म्हणजे आपल्याला माहिती आहे एडिसननी जो विजेच्या बल्बचा शोध लावला. आता शोध लावला असं सांगतात, एक हजार प्रयोग त्यांनी केले, एक हजार वेळेला, आणि एक हजाराव्या प्रयोगात तो यशस्वी झाला. एडिसनला प्रतिक्रिया विचारलं की बाबा रे, तू आता एवढे सगळे प्रयोग केल्यानंतर तू विजेच्या बल्बचा शोध लावलास, तुझं काय म्हणणं आहे? बघा, माणसं मोठी कशी असतात, त्यांनी त्याचं त्यावेळेला उत्तर काय दिलेलं होतं, नऊशे नव्याण्णव प्रकारे जर तुम्ही प्रयोग केलात तर बल्ब तयार होत नाही, बल्बमध्ये प्रकाश पडत नाही, लागत नाही, हे मी सिद्ध केलं. म्हणजे तो असं नाही म्हणाला की यस मी एवढी मेहनत घेतली आणि हा शोध लावला. नऊशे नव्याण्णव प्रकारे तो तुम्हाला करता येणार नाही, हा हजारावा प्रकार करता येईल, हे एकूण माझ्या प्रयत्नातून माझ निष्पन्न झालं.
पण ज्याचं श्रेय असत नाही असेही श्रेय घेण्यासाठी धडपडणारी माणसं आपण बघतोय. म्हणजे योगायोगाची गोष्ट घडली आणि श्रेय असणं हा भाग वेगळा, पण ज्याचा तुमचा सुतराम संबंध नाही असेही घटना घडली की त्याचं श्रेय घेण्यासाठी धडपडणारे लोक असतात. आता या विषयामध्ये पुन्हा एकदा राजकारणी मंडळी जे आहेत ना ते पुढेच असतात. जयप्रकाश नारायणांचं आंदोलन जे एकोणीसशे पंच्याहत्तर साली गाजलं आणि ज्या आंदोलनातून मग एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये देशभरामध्ये सत्ता परिवर्तन झालं. जयप्रकाश नारायणांनी बिहारमध्ये पाटणा येथे पाटण्यातल्या चौकात जे आंदोलन केलं होतं, किमान शंभर एक त्यावेळचे बिहारचे पुढारी असं सांगत की यहाँ जयप्रकाश जी थे, उनके बाजू में मैं था. आता शंभर जण असा दावा करतात. आता कोणीतरी एका दुसऱ्यात असेल की नाही बाजूला, म्हणजे ज्याचा आपला संबंध नाही त्याचं देखील श्रेय घेण्याची धडपड असते. तेव्हा कावळा बसायला आणि फांदी तुटायला, म्हणजे किमान बसला तरी ना हो कावळा, फांदी तुटली हा योगायोग आहे, पण कावळा तर बसला होता ना, कावळा तिथं नाही आहे तरी श्रेय घेण्याची धडपड राजकारण्यांमध्ये होत असते. आपण हे सगळं पाहतो आहोत, अनुभवतो आहेत आणि हे वर्षानुवर्ष चाललंय. ह्या आपल्याकडच्या ज्या म्हणी आहेत त्या आजच्या नाही आहेत हो, त्या अनंत काळापासून अशा चालत आलेल्या आहेत, अनुभवावरती आहेत आणि दिवसेंदिवस आपण तर हे पाहतो आहोत. आता ह्या केवळ राजकारण नाही, सगळ्याच क्षेत्रामध्ये, मग शिक्षणाचं क्षेत्र असेल, समजा मुलांनी यश मिळवलं परीक्षेमध्ये, शिक्षक म्हणतात माझं यश आहे, पालक म्हणतात माझं यश आहे, हं खाजगी शिकवणीवाले म्हणतात माझं यश आहे. ते यश ज्या मुलांनी मिळवलं त्याला यशाचं श्रेय द्यायला कोणी तयारच नाही. हे जे काही आहे ते सगळं माझ्यामुळे असं सांगणारा एक वर्ग आहे. आपण पाहतो आहोत हे जसं शिक्षण क्षेत्र असं प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. उद्योगात कोणी पुढे गेला, एखाद्याने कुठल्याही विषयामध्ये तरक्की केली, तो पुढे पडला की त्या पुढे पडण्यामध्ये त्याच्या योगदानापेक्षा देखील माझं योगदान किती महत्त्वाचं आहे. मी म्हणालो, हा जो मी आहे ना तो आपण पाहतो आहोत आणि त्यातूनच या गोष्टी घडतायत. आता बघा, ह्या सगळ्या विषयामध्ये हे सगळं अध्यात्माच्या पातळीवरती विचार करायचा ठरवला तर ह्या योगायोगाच्या गोष्टी असतात बाबा.
तुम्ही हे निमित्त मात्र आहात. आपण सगळेच जण हे निमित्त मात्र आहोत. हे जेव्हा कळेल ना माणसाला, तेव्हा मग आपण खऱ्या शोधाकडे निघू. आणि हे श्रेय वगैरे ह्याला काही अर्थ नसतो, हे कळायला तेव्हा सुरुवात होईल. आणि मित्रांनो, हे जे कळण्याची प्रक्रिया आहे ती किमान आपल्यामध्ये सुरुवात व्हावी. आपल्या बरोबर असणाऱ्या मित्रांमध्ये दृष्टिकोन कसा असायला पाहिजे, आपण आपल्या स्वतःकडे कसं बघायला असायला पाय पाहिलं पाहिजे, हे मुद्दे खरं तर चर्चेत घेतले पाहिजेत. यातूनच या म्हणीचा संदर्भ काय आहे, या म्हणी ज्या केल्या त्याचा आपण आजच्या स्थितीमध्ये कसा अर्थ घ्यायला पाहिजे, हे जर लक्षात घेतलं तरच जीवनाकडे बघण्याचा योग्य दृष्टिकोन आपल्यामध्ये निर्माण होईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.